दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर शहरामध्ये बसस्थानक परिसर आणि अकोले रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली गेली आहे. थोड्याच दिवसामध्ये सिग्नल यंत्रणेसाठी आवश्यक असलेले पट्टे मारण्यात येणार असून येत्या आठ दिवसामध्ये संगमनेर शहरातील सिग्नल यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख आणि त्यांच्या सहकार्यानं संगमनेर बसस्थानकात विना नंबर प्लेट, अल्पवयीन वाहनं चालवणारी मुलं, ट्रिपल सीट अशा वाहनधारकांवर कारवाई केली गेली आहे. या सर्व मोटारसायकल चालकांवर दंडात्मक कारवाई केल्याची माहिती रवींद्र देशमुख यांनी दिली.
आदरणीय पोलीस अधीक्षक घारगे सर व अपर पोलीस अधीक्षक Kalu Barme sir, D Y S P Sonawane sir यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या प्रयत्नातून संगमनेर शहरातील ब अनेक वर्षांपासून बंद असलेली सिग्नल यंत्रणा सुरू करण्यात आलेली आहे. सध्या त्याची चाचणी सुरू आहे. काही दिवसामध्येच काही काम बाकी असून ते पूर्ण करून फुल फ्लेजमध्ये सदरची यंत्रणा सुरू करण्यात येणार आहे. नागरिकांनी वाहतुकीचे नियम पाळावे, सिग्नलची यंत्रणेचा सन्मान करून लाल रंगाच्या सिग्नलवरती थांबायचं आहे, हिरव्या रंगाच्या सिग्नल आल्यानंतर पुढे जायचं आहे, याचं पालन काटेकोरपणे करावं अशी सर्वांना विनंती आहे. जोही वाहन चालक वाहतुकीच्या नियमांचं पालन करणार नाही त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी.
संगमनेर शहरामध्ये वाहतुकीचा प्रश्न मोठा जटिल बनला होता. यावर आता सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करून तोडगा काढला जाणार आहे. गेली काही वर्षापूर्वी देखील संगमनेर शहरात सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली गेली होती, मात्र काही दिवसातच त्याचा फज्जा उडाला होता. आता पुन्हा एकदा पोलीस प्रशासनानं ही सिग्नल यंत्रणा कार्यान्वित केली आहे आणि ही किती सक्षमपणे राबवली जातीये हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र संगमनेर शहरातील अरुंद रस्ते, लवकर दृष्टीस न पडणारे सिग्नल यामुळे काही चालकांची मोठी भंबेरी उडते. संगमनेर शहर आणि बसस्थानक परिसरामध्ये वाहतूक कायमच ठप्प असते. यावर आता या सिग्नलचा किती प्रभाव पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
दरम्यान पोलिसांची संगमनेर बसस्थानकाजवळ दुचाकीस्वारांवर कारवाई सुरू असल्याची माहिती कळताच अनेक मोटारसायकल चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करत घरचा रस्ता धरला. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.